आज काय होईल ते पाहूनच घेते. रोज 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 घरच्यांचे बोलणे खाऊन कंटाळलेले मी, याला काहीच वाटत नाही. आज त्याच्या घरीच जाऊन राहते, बघते काय होतं पुढचं. हाय वाट घरात लोळतोय मस्त.
कोण आहे या?
मी
हा ये ना. अरे तू काय ग?
नाही बाबा, मला त्या घरात खूप कंटाळायला लागला आता. आता मी इथेच राहणार आहे, मी घर सोडून निघून आले.
म्हणजे? अरे असं बिना लग्नाचंच?
मला आवडतं ना, तुला नकोय का मी?
अरे नाही नको, नाही असं <laughs> मला पण आवडत, पण मग विषय काढलाच ना आपण लग्नाचा.
हां नाही रे बाबा, मला ना ते रोजचे रोज घरचे लोक आहे ना, ते लग्न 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 आहे ना, माझं डोकं दुखायला लागलं होतं.
अरे हा तू ते लग्न जमवलं म्हणे तू.
मला नाही करायचं ना पण, म्हणून मी निघून आले, मला माहित नाही.
अरे तू लग्न जमायच्या वेळेस सांगायचं त्यांना.
बाबा 100 वेळेस समजून सांगितलं मी त्यांना, तरी ते म्हणता आमच्या मनाने करायचं.
हां
मला नाही करायचंय ना पण.
मग तू माझे सांगितलं त्यांना, माझ्याविषयी सांगितलं नाही का तू त्यांना?
नाही सांगितले मी, आता डायरेक्ट निघून आले घरातनं, कोणालाच माहित नाही मी कुठे जायला.
अरे मागच्या वेळेस आली होती त्यावेळेस पाहिलं की तमाशा झाला होता ना. त्याने फार गल्ली गोळा गोळा केली होती, किती इज्जत घातली आमच्यावाली.
मागच्या वेळेचा विषय संपला ना, आता आत्ताचं बोल. आता तुला ठेवायचं का जाऊ परत?
नाही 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 असं थोडं थांब थांब, नाही थांबायचं थांबायचं, आता मला ठेवायचं आहे.
नाही तू सांग.
हे बघ असं मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे, मी तुला सोडणार नाही आहे. पण तू रात्री मला सांगायचं ना येते म्हणून काय म्हणून.
अरे सकाळी उठले, झोपेतनं उठले, हे पाय आता मुलगा बघायला येणार आहे, व्यवस्थित आहे, तू आता करूनच घे, होच म्हण.
हां
मला नाही करायचंय ना बाबा, नाही करायचं, मला कंटाळा आला ते शब्द खा म्हणजे ऐकून ऐकून.
जबरदस्ती
माझ्या मनात कोण बसलेले तू, मग मी दुसऱ्या व्यक्तीसोबत लग्न का करू?
हो ते आहे बरोबर, पण तू जर व्यवस्थित तुझ्या मम्मीला सांगितलं असतं की मम्मी माझा असं असं आहे किंवा मला तो आवडतोय, तो पोरगा बी चांगला आहे, घरदारी चांगलं आहे, पण त्यांना तिला समजलं असतं ना. हां पाहिजे मी माझ्या दादाला पाठवलं असतं.
पण तुझ्या दादाला नको पाठवू, कोणालाच नको पाठवू, कारण माझा बाप पण ऐकणार नाही, माझी आई पण ऐकणार नाही.
हा ते आहे म्हणा बा,
हां तुला तसं माहिती आहे ना, माझ्या आईला सारं दुनियाचं तोंड माझ्या आईला. हां
हा ते आहे म्हणा, तुझे आहे तर अवघडच आहे, पण बाप वाटतं का समजदार.
बाप समजदार आहे, पण आईच्या शब्दाच्या पुढं नाही ना माझा.
हा अच्छा बरोबर.
हां सगळं आई बोटावर नाचवती, मग काय करणार आहे?
नाही पण मग आई तुझी काय माहिती का, मुलींना जर व्यवस्थित सांगितलं ना आईला तर आईना ऐकायला पाहिजे माहिती आहे.
नाही अरे काय काय ठिकाणी कसं झालेलं तुला माहिती का, घरच्यांनी करून दिलंय ना तर त्या व्यक्तीवर काय काही जणांचं चांगलं झालंय.
अय काय काय ठिकाणी माझ्या मोठ्या बहिणीच काय झालं, आम्ही असंच नवरदेव पाहत होतो, पण आमच्या नातेवाईकातलंच पोरगं होतं, ते मला ती मला डायरेक्ट बोलली दादा मला असं असं हा आवडतो म्हणे.
काय? हां हां
म्हणलं ठीक आहे मग काय प्रॉब्लेमच नाही.
मग मग
हां मग करून दिलं आम्ही.
अरे पण तुला एक सांगू का, बहुतेक ठिकाणी असं झालेलं आहे की घरचे लग्न करून देतात, ते काय पाहत नाही, ते फक्त बघता नाही चांगलं आहे, ते तोंडावर चांगलं दिसतं, पण नंतर ना त्यांचे गुण आहे ना नंतर ना बाहेर येतं एक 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 एक.
हां हा बरं ते आम्ही लग्न करून दिलं ना तिचं आलं ते पोरगं बी इतकं चांगलं निघालं ना.
हा
अरे तिला आम्हाला टेन्शनच नाही राहिलं.
चांगलं आहे.
अहो लय भारी.
नाही रे बाबा, मी अशा खूप घटना पाहिल्या की काही लोक चांगलं निघते नाही, पोरींना खूप त्रास देतात, खूप छळ करतात.
नाही नाही त्यांना नाही, त्यांना हे बाय तुला खोटं नाही सांगत, आता 5 वर्ष झालं लग्नाला, अजून त्याच्यावाला काय म्हणजे काहीच वगळच नाही डायरेक्ट.
नाही बाबा.
म्हणजे त्यांना
तुझं म्हणणं काय आहे, मी लग्न करून घेऊ का? मग हो बोल ना असं.
ते नाही म्हणत मी, मी तिचं प्रेम करते होती त्याच्याशी लावलं ना, दुसरीकडे नाही ते लावून दिलं.
प्रेमाचं होतं का?
हा आयला तुझं आहे.
मग आता बघ, मी तुला किती 4-5 वर्ष झाले आपलं प्रेम प्रकरण चालू आहे, मी तुला ओळखते, मला तुझा स्वभाव माहिती आहे, तुझ्या कोणत्या स्वभावाने म्हणजे तुला कोणत्या गोष्टीवर चिडचिड होती ते सगळं माहिती आहे ना मला.
हा हा हं. बरं थांब, आता आहे ना माझीच ताई बी येईल, तिला बोलू, तिला सांगू आपण.
हां हां, ताई येईल का?
ओळखते ना रत्ना ताईला? हा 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 ताई ये ना, कोण आलं पाय ना.
आता मीच येणार होते तुला विचारायला भोपळ्याची भाजी.
अरे ताई नमस्कार करते.
ओळखलं की हिला?
नाही रे, मी तर नाही ओळखलं.
ये इकडे सांगतो, ये ये ना इकडे ये ना.
अरे मी तुला हेच म्हणत होते, भोपळ्याची भाजी करायची. बरं थांब.
हा
ताईंना माहित नाही का?
तिला नाही माहिती ना, तिने पाहिलंच नव्हतं ना. ते नाही का दाजी आलते ना मिटवायला, ते मागं नाही का दाजी आले होते, हे आली होती ना आमच्याकडं
हा हा.
बघ.
मागं, नाही का दाजीला बोलवलं होतं मी.
हा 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 हा, ते जरा उंचीने कमी बुट्टे का ते का?
अरे दादाना दाजीला फोन करून बोल काय,
काळे सावळेसारखे ते.
अरे दाजीला बोललो होतं नाही मिटवायला, ही मागं आली होती एकदा पाय.
हा हा
मग दाजीला बोलून घेतलं, तू म्हणे का बरं आले चालले, ही आली होती त्यावेळेस बी अशीच भांडणं करून घेऊन गेले.
हा. पण आता हिचं नाव वगैरे काय माही नाही का?
अरे हिचं नाव माहीत आहे. हा आमचं दोघांचं प्रेम आहे, ती म्हणते मी आले म्हणे आता ठेवून घे तिचं, तिला लग्न नाही करायचं, लग्न ठरलं म्हणे.
आणि मग आता इथं कशाला आली आपल्याकडं? अरे असं. अगं पण असं नाही ना बाई, तुझ्या आई वडील घरी वाट बघत असतील, परत तू अशी आली तिकडे जमाजमी झालेली.
नाही हो ताई, पण माझं याच्यावरच जीव बसलेला आहे ना, आता मी कसं काय दुसरीकडे लग्न करू सांगा बरं.
ए तू त्यांना सांगितलं की एखाद्याला सांगून आली का, का सांगितलं का?
नाही, मी कोणालाच नाही सांगितलं.
नाही ना, पण घरात ना असं योग्य नाही बाबा, असं नाही.
मग जा सांगता येईल, फोन बिन आले सांगता येईल, एवढं काय.
हा.
हां दादा कुठे आहे?
बाहेर गेले ते आता येतीलच.
हा ना, हा नाही मला बोल.
दादा येतीलच आता.
मामा पण आहे का घरात?
हां हां ते नेमके बाहेर जायले, मी आलो मस्त माझं मोबाईल पाहायचं काम चाललं होतं
मामा आहे?
अरे पण मग घरात असं आलेलं बरं वाटत नाही ना आपल्याला, पण आजूबाजूला विचारणार आहे ना.
लोळायचं. जाऊ दे, आपण आपल्या ताईचं करून दिलं ना, तिचं असंच होतं ना.
हम्म.
आपण तिला विचारलं का नाही, मग हिच्या आई बापानं कोणी हिला विचारायला पाहिजे का नको, का कोणाची बाई तुला आवडतो का नाही आवडत. बरं ही काय आपल्याला लांबची थोडी नातेवाईकातलीच आहे ना.
तर आता तुमच्या दोघांचं येतं बघ आता.
सामा.
हां
दादा नाही उद्या.
ताई काय बडबड करतील तर मग निघून जाऊ का?
नाही नाही कशाला जाते, नाही नाही थांब, काय नाही होत.
नको ना.
दादा नाही उद्या तुझ्या दादा काय म्हणताय बघ.
हां थांब मी फोन करून घेतो, दादाला फोन करतो. इथलं ते तसं यायचा टाईम झाला त्यांचा ना. हॅलो दादा, कुठं आहे हो? या ना, या ना घरी या ना. हा या लवकर या, थोडंसं लवकर या. हां मी काय म्हणतो, तू दादाला समजव बरं का, तू दादाला समजव, त्यांना काही बोलू नको तू, कारण दादा तुला माहिती नाही कसे बोलायला. ते मलाच मागच्या वेळेसच बोलले होते म्हणे इथून पुढं नाही हिला दारात नाही उभं करायचं, कारण तिची आई आहे ना, बाप नाही काही.
बरं बोल. पण तुझं एक म्हणजे मनाचा सगळा विचार केलाय ना तू? नाही तर परत
पूर्ण विचार करूनच मी घराच्या बाहेर निघालेले.
बघ, नाही तर मग कसं होईल, आम्ही हे करायचो आणि परत तिकडे तू नाही म्हणून पडली तर आम्हाला नको हे त्रास जोगायला.
नाही नाही, मी माझ्या घरच्यांचं ऐकणारच नाही, मला करायचं तर सामाशीच लग्न करायचं.
हा
मला लय पसंत आहे ताई ही पोरगी.
बरं चालेल.
तुला बोललो होतं ना मागं मी, तुला बोललो होतं मी एक गोष्ट सांगायची मला, मी हेच सांगायचं होतं मला.
बरं चालेल. तुमची संमती आहे ना दोघांची?
हा आम्हाला काय अडचण नाही आहे.
मग बरं दादा आले तर बघ.
दादा आले.
काल बोलावलं
बसा बसा दादा बसा.
नमस्कार मामा.
हां नमस्कार मामा.
ओळखले का तुम्ही हिला? बसा ना बसा ना.
नाही बा, मग यायलाच नाही काही नाही, मला माहिती नाही.
अहो ती माग महिना आली नव्हती का?
हां हां हां.
अहो होती ना आपली रातभर. तुम्ही चेहरा तर पहा कमीत कमी.
चेहरा तर दिसतो तसाच आहे.
तीच आहे ना?
हा तीच आहे.
हा. अहो ती आली नाही का? तिची आई नाही का भांडली होती आपल्याशी?
हा,
दोघं आले तेव्हा ते शिरपतराव ते आले ते पहा ना.
पण ती होऊन आली बा आता.
हा हा तयारी करून आली आता ती डायरेक्ट.
आता होऊन आली ना, म्हणजे लगेच लग्नाची तयारी, लगेच लग्नाची तयारी.
या पण बॅग भरून आणली ती काय. हा ती म्हणे आता जाणारच नाही म्हणे, तिचं लग्न ठरेल.
मग तिच्यावालं लग्न ठरेल ना. हं?
तेव्हा त्यांना माहिती आहे.
हां,
हो मामा, मला लग्न नाही करायचं, मला समाशीच लग्न करायचंय.
तुला हाच पाटला बा.
हा.
हां,
ती म्हणे करेल तू अशीच करेल म्हणे.
लय भारी मिळालं.
हां बस आद्या मोरत्या पोर ते मागच्या वेळेसच म्हणे, ते
हां, चालून आलं की रे. हां
हा का?
म्हणे मागच्या वेळेसच म्हणे का आताच जाऊ नको ते, पण तुझ्या आईला बोलायला लागली पाठवलं.
ती काय ती बोलतच राहते.
अहो बोल, त्या टायमाला आमचं फार सगळं हे झालं, पण तू आई आईन बाप जमूनच देईन.
बरं ताईचं काय म्हणणं आहे? ताई काय करते सांग.
दादा, तुम्हाला सून पटली काही?
हां, मला लय भारी पटली, आवडली,
आवडली ना? मग स्वभाव पण चांगला आहे म्हणताय वाटतं.
चांगलं.
हा, बरं ठीक आहे, चालेल.
पोरांना पोरगी पाहिली पण एकदम.
स्वभाव लय गरीब आहे ते.
दोघांची संमती असली आपल्याला काय करायचंय मग? त्या दोघांना नाही करायचं, संसार करायचा आहे.
हा ना, पण त्याशिवाय आपल्या दारात चालून आली.
हा मग काय, तुम्हाला फक्त सांभाळलं पाहिजे, माझी एवढीच इच्छा आहे बस.
लग्न 4 दिवस होय सांभाळ.
नाही त्यांना सांभाळेल ते, सांभाळेल सांभाळेल नाही तेवढ्या बाबतीत लय चांगले
नाही नाही, सांभाळ मग.
कसं आहे बघ,
ते.
एक माझा बाप म्हणूनच मी ठेवल त्यांना.
हा
वय झाले त्यांचं,
हा.
हम्म.
सगळं तुझ्या हातामध्ये त्यांचं.
हा.
फक्त
दादा हा तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्हाला आता काजू बदाम चालू करून देतो, दूध देत जाय सकाळ संध्याकाळ.
बरं बरोबर. हां, अशी सून मिळाले हो, मी
हा.
हा हा 10 वर्ष अजून आयुष्य वाढलं समजायचं दादाचं.
तिला विसरणारच नाही भाऊ. हां हां हां. मी सांग 10 नाही मावाला अजून 25 वर्ष वाट.
हा हा म्हणजे जेव्हा जेव्हा मरणार त्याच्यापेक्षा 10 म्हणलो मी, पण त्याला 25 वर्ष अजून वाढलं बाय.
हा 10. हां, अहो सूनच तशी मिळाली मला.
किती खुश आहे पाहिले कधी. जाय ताई येईल दाखव म्हणते घरामध्ये काय.
चल चल.
दाखव दे कामाला लावून मग काय. बरं दादा काम कसं काय झालं?
हां, नाही, लय अफाट काम केलं,
हो हो.
हा ना, पण मी काय म्हणतो आता तिचे आईबाप जर आले तर तवा काय बोलायचं तुम्ही विचार करून घ्या.
मागही नाही झालं आणि पुढे नाही झालं. हां बोलू आता, ती होऊन आली ना, आपण तिला आणायला गेलो का, आपण पळून आणली का?
हां हा ते बी आहे म्हणा.
आपल्या दारात होऊन आल्यानंतर शरण आले त्याला मरण नाही द्यायचं, कवाच नाही द्यायचं.
हा तयारी करून आली ना ती. हा ना बरं चालेल, येऊ द्या मग, ते पाहतील ते बोलतील ना त्याला.
अरे काय होती ना ते होऊन ते जातात.
हां हां बरं चालेल.
ते तिच्या पोरी का गुन्हा आहे, आपल्या का गुन्हा नाही.
नाही गुन्हा नाहीच आहे ना, हा प्रेम करणं काय गुन्हा आहे?
हां नाही नाही, पण ती होऊन आली ना, आपण जर पळून आणली असती तर तो आपल्या का गुन्हा असता.
हा ते आपले. हा हा बरोबर बोलले.
हा अरे
जा दादा पण सुन एकच नंबर भेटले तुम्हाला.
अरे अशी पाठांगडी नाही रे.
फार थकवा आला. नको नको झाले फार.
काय वैताग झाला बाई. काय हो, सापडली का? हा काय हो, अहो 4 तास झाले ना, फोनही उचली ना ना ती.
पायाचे तुकडे पडायची पळेली भाऊ. याला विचार, त्याला विचार, याला विचार, त्याला विचार.
मी किती चक्रा मारून आले, त्या गलीला पाहून आले, त्या मारुती मंदिराकडे जाऊन आले, हा खंडेराव मंदिराकडे गेले, पार तिकडच्या खालच्या याच्यात जाऊन आले, पार वाळामध्ये.
90% नाही चूक तुझी.
माझी काय चूक आहे?
तू लक्ष छूट नाही पुरीवर. गेली इकडं, गेली तिकडं, गेली इकडं, गेली तिकडं.
मी तवा तुम्हाला म्हणलो होते, तवा गेली तवा नंतर लग्न लावून द्या तिचं लगेच, तवा नाही. आणि आता एवढा घाट घातला आणि आता आले हे करत.
अरे तुला तर तुला म्हणलं लगेच कुठं ते तू मध्ये नाही नाही, अजून कुठं आपली पोर काय एवढी मोठी झाली, कुठे एवढी मोठी झाली, वाहू दे मग मोठी.
काय मोठी काय मोठी. हा तुम्हाला कळत नव्हतं का? तवा म्हणत होते द्यावा माझ्या याला, तवा नाही, तवा माझं गणगत नाही वाईट.
ते ना पण लोकांना विचारायला जावं, दूध झालं विचारायला, माय पोर दिसली का म्हणा, का बरं तुझी पोर आता बी कुठे गेली म्हणा.
अहो आता पण पाहुण्यांना सांगायचं काय?
हा ना, ते पाहुणे जर आले तर काय उत्तर द्यायचं पाहुण्याला, काय उत्तर?
हा काय सांगायचं पाहुण्यांना? माझं काय म्हणणे, एक काम करा, फोन सारखा मी 3 वेळा लावला माझ.
फोन सुद्धा आपाय तिचा.
अहो परत लावा ना आता.
आता किती लाव फोन.
काय फोन लाव फोन लाव कर, मला परवा टाकून सोडलं या पोरीने.
हॅलो, लागलाय लागला. दर बोल बोल बोल, तूच बोल, मला बोलूच वाटत आहे, बोल.
हॅलो महिने कुठं गेली? 4 तास झाले महिने. हा कुठं? तुला लाज आहे का? लाज आहे? हा
माहिती नाही गेली का?
तू जशी असेल तशी ये लवकर इकडं, घरी ये लवकर. येणार नाही त्या बाय तिथं येऊन तमाशा होईल बर का. तू आता आहे ना,
तो बाप तंगडा मुडी मला तंगडा मोडी तुला आली.
ऐकलं ना? ऐकलं? अहो तो सम्या नाही का, तो सम्या माग गेली होती त्याच्या तिकडं, तिकडंच बोंबलली ती पर.
हा तो समय वॉन्टेड याला काय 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 का नाही.
हा त्याच्याच घरी. हे बाय तू आता ऐकलं नाही ना तर पाय तुझा बाप आहे ना तिथं येऊन तुला काडीच लावून दिला. आता जे करायचं ते करा.
मी झाली नाही म्हणून समजेल मी.
तू फोन ठेव, थांब आता तू बेतच पाहते, थांब. त्या बा ती परत तिकडच गेली.
तर काय करायचं, काय करायचं काय?
तुम्हाला म्हटलं होतं तवा पहिल्यांदा तिने हे केलं ना तवाच तिथं लगेच 8 दिवसात तिला भाजून भुजून टाकायला पाहिजे होती. हा तवा तू त्या माझे लाड दिसत तेव्हा तुमचे लाड नाही दिसत ती. हा तवा चांगला माल माझ्या गणगोतात चांगलं स्थळ आहे, द्या तिला काढून तवाच. हा आता ह्या पाहुण्यांना काय सांगायचं?
तो पार मार डोक्याचा गोंयदा करून टाकला गोंयदा.
अहो
तरी मी बाहेरचं काम मी पाहतो, म्हणजे घरात माहिली की ना तुला ध्यान नाही ठेवता येत.
आता का तिच्या मागं मागं राहू का?
मग
हा ध्यान ठेवायला.
पण तिचा मोबाईल जमा करून घ्यायचा. हा
अहो घेतला होता दोनदा हिसकून, ती कशी काय करते, मी कामात लागली का ती कुठून काढून घेते काय माहिती, काय करीत राहती. आता इकडंच गप्पा मारते चालत्या का?
ते पाहुणे येऊन आले मग.
नाही नाही पाहुणे नाही येणार. पाहुणे सांगा आम्ही आज बाहेर जातोय, चालता चालता सांगून देऊ फोन करून.
हां सकाळी फोन आला तर पाहुण्याचा.
अहो त्यांना सांगून देता येईल ना, आज आमचं जरा काम निघालंय, माझ्या सासूरवाडीला आम्ही चाललोय.
पाहुणे फोन करतो.
हा सांगून द्या पाहुणे.
हॅलो, हा पाहुणे, मी काय म्हणतो, नेमकी ना थोडी गडबड झाली हो. ते आमच्या सासू डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि आम्ही तिकडे जाणार आहे. तिकडं कोण नाही तिच्या पशी ना सासू पशी, तेव्हा येईल ठेवायला लागेल तिकडं. आज काही येऊ नका तुम्ही. हा ये उद्या, उद्या परवा ये. चालेल चालेल. दिलं पटून झालं ना.
आता पटून दिलं, आता तिथं चला पहिलं काय करायचं ते पा, दार लावू द्या.
आणि त्याच्या इथं तुझ्या याच्या आवडला का आता चष्मा म्हणजे ऑपरेशन आधी केलं तर काय?
आता माझ्याचं काय आलं, आले मोठे.
राम दे सारखं खातं तुझ्या घरात काय डबल एवढं सारखा तुझ्या घरामध्ये जोगूत येईल, जिकडे जोगू त्याच्या पुरीमध्ये तिकडे नाही.
हा स्वतःच नाही तेव्हा पाहायचं.
लय भारी काम झालं आता ही आली ना, आता काय टेन्शनच राहिलं नाही.
महिने
हा
महिनी कुठे आहे?
महिने कुठे आहे?
कुठे पोर कुठे?
आमची पोर कुठे?
तुमची पोर मला काय माहिती?
मला काय माहिती,
पोर कुठे? पोर पोर कुठे?
हा
तुला नाही माहिती? ती इथं येईल.
पोर कुठे? तंगडे बिंगड्या मोडी.
पुन्हा गेली का?
गेली का इथं आली ती?
तुम्हाला कोणी सांगितलं?
हा हा तिला फोन करून सांगितलं.
कोण सांगितलं म्हणजे तिने सांगितलं. कुठे ती?
तिला सांगितलं?
हा कुठे ती? आई बाई बाबा बॅग आहे.
तू ना लाकडा
या सकाळी बाहेर निघाल तो हे स्वेटर तो बोलवते महिने.
अहो शर्ट ते माहीत आहे,
हा
लाकडा
शर्ट माहीत आहे ते.
हे
लाकडा नका ना.
हा लाकूड काय तुम्ही पण लाकूड
ताईचं स्वेटर आहे का? माझ्या महिनीचं स्वेटर आहे.
तुमचे तंगड्या बिंगड्या काढली
थोडं. हा
कुठे लवकर सांग रे बाबा.
दादा,
या बाई इथं सगळं तिचे बॅग आहे, स्वेटर आहे, मी घरात घुसेल बर.
अ पाहुणे आले दादा, बसा ना तुम्ही.
सांग.
अहो, तुम्ही बसा ना, मार नका ना. मा हा
हे असं काय करते दादागिरी?
महिने बाय ही पाय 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 बाहेर ये.
हा
हे काय करताय?
इकडं काय करते तू?
हा
भाकरी थापी काय? भाकरी भुकती का?
हा
भाकरी थापी ती.
काय नाही, चपात्या बांधत होते.
थांबा जरा, काय आहे ते पहिले सांगा. तुम्ही कोण आहे काय ते सांगा.
ओ ते मारता का आता?
मी तिच्याशी बोलते ना, तुम्ही कोण आहे?
पण तुम्ही कोण आहे? आता मी कोण आहे?
ननंदबाई आहे माझ्या आली.
हा
ननंद बाई आहे. झालं तुझं सगळं उरकलं का? सगळं उरकते का तू?
अगं मम्मी, तुला कसं काय माहिती पडतं मी इकडे आले?
तू फोन
मग तिला मार नका, जाऊ दे, मारते का आला?
ऐका ना, ऐका ना, प्रेमाने बोला, प्रेमाने बोला, प्रेमाने.
मार नका तिला.
ना मग
अरे हा, मीच सांगितलं होतं.
तुझी आई का रे बाई?
हा ना,
तू काय सांगायचं मग?
हं?
सांगायचं दुसरं कुठं जायला म्हणून.
पण मग ती परत विचार करत बसेल ना कुठे गेली, जीव लागून राहतो ना तिचा.
मागच एकदा झालंय ना हा तमाशा, परत घरात
आपण मग तुम्ही पुन्हा
बरं, आमच्याच घरा माग तुम्ही का हात धुवून गेले?
घातले, मी पोलीस केसच करते आता. नाही नाही नाही, यांनी परत घरात घातली तिला घेतलं ना केसच करीन मी पोलीस केस.
अहो कशाला केस करते, तिचं वय होऊन गेलं आता.
वय होऊन गेलं म्हणजे
हा
तिचा
म्हणजे काय
का ग
थोडा मनाचा विचार करा ना तुम्ही, तिच्या
आम्ही दुसरीकडे ठरवलं त्या
ही
मनाचा विचार करा
पाहुणे काय करा.
आमची पोर आहे ना, आम्हाला काय विचार करायचा ते आम्हाला
थोडासा.
अगं मम्मी, आता मला पण कळतं माझ्यासाठी काय चांगलं आणि काय
सांगू नका. हा
अहो तुमची
वाईट.
हा
पोर आमच्या घरी आली.
त्यांना लय पसंत पडली हो, दादाला लय पसंत पडली. ती म्हणे आता जाऊ देऊ नको म्हणे.
आमच्या घरी चालून आली ती पोर, आम्ही आणाय नाही गेलो.
हा का?
हां
मग तिला आई बापा नाही तुम्हाला विचारता आलं नाही आम्हाला.
अरे विचारता आता आली बुवा.
तुला घरात सांगायला काय झालंय कधीच?
ताईने मला विचारलं म्हणे आई बाप म्हणलं सांगून आले.
हा त्याचं लग्न जमत नाही म्हणून तू त्याच्या मांग लागली का? तुझं काय आहे आधीच?
अगं मम्मी, त्याचं लग्न नाही जमत.
अहो असं नका बोलू, माझ्या पोरा भावाला आहे ना भरपूर बायका, असं थोडी आहे.
मी तिच्यामुळे करून नाही राहिलो.
पण हिच्यावरती प्रेम आहे म्हणून तो करत नाही लग्न.
हा
भरपूर बायका आहे.
म्हणजे त्याच्या पाठीमागं, म्हणजे त्याच्या पाठीमागं
पुरी भरपूर आहे.
ते बाकीचं सोडा, तिचं आम्ही दुसरीकडे जमावलंय
भरपूर लागलेले आहे.
हां
आणि पाहुणे येणार आहे.
तुम्ही आता ते ना सोडून द्या बाकी.
असं ना करू, असं ना.
दादा, मलाच लग्न करायचंच नाही दुसरीकडे मुळात.
का बरं?
अहो ती म्हणली हाच नवरा करायचा आहे मला.
हा
नाही हो.
नाही, आम्हाला पसंत नाही तो.
असं
तिला पसंत आहे, तुम्ही नका ना ते करू, तिला पसंत आहे ना.
हा बाय, दादागिरी करायची.
अहो, पाव पाव लय लय जाम दाटे रे.
अहो हो हो पाहुणे.
मार नका लगेच. बरगडी मारू अहो, मारू नका लगेच.
इकडं वय इकडं वय.
तुम्ही आमच्या घरात येऊन आम्हाला मारू राहील लगेच लगेच.
मारू नका.
हा
यांच्यावाली पोर आपल्याकडे दारात आली लगेच मारते.
हो, आणि तुम्ही एवढे एवढे नाकाने काय करता? एखादी पोर घरात आली, विचारलं का तिला? विचारून आली का बिन विचारता आली?
विचारलं मग तिने सांगितलं ना आईला, तिने फोन
विचारलं तर मला.
सांगितलं तिनं मा
ती ना आम्हाला
त्यासाठी तिने फोन केला ना.
हा, सकाळचे 7 झाले, मग तुम्ही घरी आणून सोडायची बाई कशी काय करत?
अहो तिला म्हटलं जरा जेवण जा म्हटलं, तब्येत कशी झाली तिची, जरा खाऊन जा म्हटलं.
हा, आपण लोकांचं लेकरू घरात ठेवायचं का?
नाही.
तिला करमत नाही का?
तिने फोन केला होता ना, फोन केला होता तिने.
ती डायरेक्ट काय म्हणली, मला लग्न करायचे यांचे.
हा हा
नाही,
अहो लग्न जरी करायचं तर तुम्ही आले का विचारायला?
बिचारा नाही आलो आम्ही,
त्याला लागलं.
मग
पण ती होऊन आलती ना आमच्या घरी.
अहो तुम्ही
मग होऊन आली
दादा,
मागच्या वर्षीच एवढे भांडले ना,
का लगेच?
हा
मागच्या वर्षी तुम्ही एवढे भांडले.
आम्ही येणारच होतो, आम्ही येणारच होतो.
दादा, सकाळी उठलं का ही बाई इतकी लांब लावती माझ्या माग. उठली का नुसती कामा धंदे नाही करत, नुसती बुरकाती, हे करते ते करते, लग्न करत नाही म्हणे. ह्याच कारणास्तव तू लग्न करत नाही. मला चार टाइम टोमणे देते म्हणून मी तशी वागते.
हा, मग तुला हे शिकवल कोणी का? भाकरी थापायची आता का? आता कशी भाकरी थापायची? घरात काम नाही करीत आहे.
जमलं जमलं.
भाकरी नाही, भाजी करते, भाजी छान
हा,
तिने भाजी लय भारी बनवते ती, लय भारी वास आलता मगाशी मला.
करते, भाजी छान करते.
ऐकतं ताट लागत.
हा
तिला ते वाढून देत नाही म्हणजे माझ्या हात खाते.
नाही नाही, स्वयंपाकाला एकदम हुशार आहे.
त्याला मी म्हणलो चालून मला सून आली म्हणलो काय भारी आली भाऊ बिगर विचारता.
हा, आली तर घेतली तुम्ही घरात घालून.
घ्या, बोलून घ्या आता, जमून घ्या
माझा सासरा लय चांगला आहे.
हा,
जमून घ्या आता.
आता आली ना भाऊ हे
जमून घ्या.
ऐका आता आले ना तुम्ही इथं,
जमून.
हा हा हा
आपण काय करू, बोलणं करून घेऊ.
जाऊन दे आता.
हा बाजूला आपण करून घेऊ, आपण बोलणं करून घेऊ.
ते तू पाय आता तुझं काय कर. तुम्हाला पसंत आहे का?
मला नाही पसंत.
तुझ्या बापाला पसंत नाही, बापाला यायचं नाहीये.
नाही यायचं मला, जा.
तुम्ही तर पसंत करा हो, तुम्ही तर पसंत करा.
नाही येऊ बी नको.
तुम्हाला जा पसंत आहे का जावई?
हा
तुम्हाला पसंत आहे का?
आम्हाला कोण पसंत नाही, ते ती जाणं देतात.
जाऊ दे मग, हिला पसंत आहे, हिला पसंत आहे ना, तुम्हाला काय करायचं, जाऊ दे.
या आम्ही नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर नाहीये. हा,
मग पाहुणे जाऊ द्या ना,
नाही नाही
ती आता
आपले नाते संबंध आहेच ना असे बी.
नाही नाही नाही, ते नका नका आम्हाला.
हा सांगा दादा, तुम्ही बोला काहीतरी.
नाही नाही.
अरे तुमची पोर आली ना, तुम्ही मला 1 लाख रुपये देतो ना.
हा, आम्ही का काही पैसे तुमचे पैसे बसले.
अरे पोर चालून आली का
थोडं गोड बोल त्यांच्याशी.
हा
नाही?
नाही नाही, नका नका.
हो मामा ऐका ना, देऊन टाका ना.
तू ऐक.
हे बा ऐका, मी आता नोकरीला लागलो, पहिले होतो मी लफंडर होतो, पण आता हा
शरम तर आहे का तुला? का घरात शब्दानी बोलली का विचारलं?
जाऊ दे, त्या पाहुण्याला म्हणा पोर गेली म्हणा.
हा, काय फोन केला?
फोन केला ना तिने तुम्हाला.
आम्ही फोन आमच्या आता झाले फोन लावला तिने फोन उचल.
त्या पाहुण्याला असं करा, फोन करा बुवा पोर गेली निघून, असं करा.
आता कामाला पण लागलाय आता आमचा पोरगा बरं का, माझा भाऊ कामाला पण लागलाय आणि तिला व्यवस्थित सांभाळेल,
तिला सांगितलं मी, म्हणलं तुमच्या फोन. हा
अगं मम्मी, थोडी शांत होय,
काय काळजी करू नका.
हा
विचार कर.
ऐका माझं जरासं
मला नको सांगू तुझ्या बापाला विचार,
दादा,
मामा ऐका ना, मामा ऐका ना मामा,
मला काही घेणं नाही.
नाही नाही, या बाय, मार खायची ना अजून कमी मार खायची ना अजून तुला सांगतो.
देऊन टाका ना. नाही तुम्ही लय मारतो, मागे लय मारतो ते. ऐका ना.
दादा,
दादा ऐका, दादा देऊन टाका.
हो एवढे
हा अहो आपण
दादा,
बाजूला पत्रात द्या आमच्या, जाऊ दे सून
तुला येईन ते कर, तुला
ऐका ना दादा, अहो ऐका ना
नाते गोते ना
येईन ते कर, मी काही बागेत नाही.
दादा, ऐका ना, ऐका ऐका तुमचं ऐका ना दादा, ऐका ना दादा, मी तुमची एकुलती एक लेक आहे, तुमचा माझ्यात किती जीव आहे बरं.
काय नाही नाही, काय बोलायचं माझं बोल. काय नाही, वाता वाता जीवलं होता.
मम्मी लय मला तुम्हाला ऐका.
आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही,
जीव होता तर बापाच्या विराय तू पळून येऊ शकते काय? हा, तुला अक्कल आहे का?
आता
बापाचा जीव आहे तर आपण बापाला विचारावा, आईला विचारावा का असं करू का काय करायचं?
मामा नका ना, दोन जीवाची तो करू आता.
हा, लग्न जमवायला आलं आणि तू हे नाटक करू हे.
या.
बघा, आमचं घरदार बघा, सगळं व्यवस्थित आहे.
या बाय.
तुमच्या पोरीला बाहेर जायची गरज नाही, एवढं सुखात राहील ती.
तुला नवरा आवडलाय ना? हा, नवरा आवडलाय ना ते त्याच्याकच राह.
आवडला तर देऊन टाका. द्या.
दादा, मम्मीने आधी चाललं, पण तुम्ही लग्न दादा.
नाही, मी नाही येणार. तुम्ही लग्न करा, तसेच घरात घुसा, काही
म्हणजे तुला आई नको.
बरं पाहुणे ऐका, आमचं तसं काही नाही, तुमच्या संमतीनं करतो आम्ही.
करा. आणि ये बा, तुला आहे ना, तुला आमचं दार आमचं बंद आहे आता. आमच्या दारात तो पाय द्यायचा नाही, आम्ही तुझ्या दारात पाय देणार नाही.
हे बघा दादा, रक्ताचे नाते आहे ना, असं तुटत नसतं, ते लक्षात घ्या दादा.
अरे बाबा, आम्ही तुमच्या घरी लावणार, तुमच्या घरी.
नाही तुटन आमचं.
नाही ऐका ना, आपला संबंध बनवतो ना, पण आपण नात्यात होते ना, घ्या ना करून, जाऊ द्या ना.
नाही नाही, आम्हाला मान्य नाही ते, मान्य
दादा.
आपण मग का बरं मान्य नाही? सगळं काही व्यवस्थित आहे ना.
नाही, मान्य नाही.
जुना सूर्य समाधी दादा
हा
नाही हो.
नको.
करून घ्या, घ्या
द्या.
झाली तिच्याकडून चूक,
मान्य करून
अरे तुला पाय पडत हो मा पोरला एवढी ती.
माझी चूक झाली असं समजा पदरात घ्या.
हा.
हम्म?
जाऊन दे.
पदरात जाऊ द्या.
घ्या ताई, घ्या समजून, ऐका माझं,
हा
माझं काय नाही, तिचा बापच असेल तिला.
बरं का मामा, ऐका,
घ्या समजून नावा.
आणि बाय, याच्या पुढं तुला जे करायचं तुझ्या मर्जीने कर, आम्हाला काहीच सांगू नको.
जाऊ द्या. हं?
तुला लय चांगलं वाटलं तू कर.
तुम्ही मागच्या
आणि एक पाय तो एक ठिकाणी नाही, दोन ठिकाणी नाही, असं दोन तीन ठिकाणी गाडवलं. समाज मला गावात नाक काढून देत नाही.
का काय झालं?
एवढून पुढे ना,
दादा, काही नका सांगू बर का.
एवढून पुढे ना, हा बापाचा तुला तोंड सुद्धा पाहायला भेट नाही.
ओ काय बोलून राहिली? दोन तीन ठिकाणी गेली
हा मग बरोबर आहे.
अरे पोर पोर आपली.
दादा आहे ना खोटं बोलताय, त्यांना असं वाटतं आपलं लग्न नेऊन द्यायचं.
असं आहे का?
पाय ना आई बापा समोर पाहिजे गुलू गुलू. हा लाज शरम सगळी सोड.
का हो मामा, मग तुम्ही असं तुमच्याच पुरीची इज्जत का बरं घालून राहिले हिशवाली?
कोणची नाही, आम्ही काय घालू, आम्ही नाही तिची इज्जत घातली.
तुम्ही म्हणते दोन तीन ठिकाणी झालं म्हणे, तिथं म्हणते मुद्दाम म्हणून राहिले ते.
काय माहिती का, आता
हा
खरं सांगा बरं का,
एवढं मी गावात वागता माणूस, गावात करता माणूस सगळा.
नाही हो ताई, ते खोटं बोलताय.
खरं सांगा बघा, आम्हाला आहे ना त्या पाच पाच मिनिटासाठी
नाही हो ते.
नाही सांगा.
करायची नाही, आम्हाला काय आमची सून करायची.
अहो, 5 वर्षापासून माझ्यासोबतच आहे ती.
आणि आपलं किती रोज भेटणार राहतं
हा आमचं काय भेटणार.
जाऊन द्या 1 लाख रुपये.
तुम्ही बेटा छाटा काही करा, तुम्हाला ते करा.
हा
चला आपण चला आता का नाही.
हो ये बाबा.
ना तुम्ही नाराज नको होऊन जा.
नाही नाही नाराज नाही.
ए तू एक काम कर, भले त्यांच्यासोबत जाय बस.
नाही, आम्ही नाही येऊ देणार, नाही येऊ देणार.
आम्ही येतो घरी, आम्ही येतो घरी बस का.
नका तुम्ही, नका तुम्ही, नका तुम्ही, नका येऊ.
तुम्ही आता घेऊन जातील, आम्ही घरी येतो.
आका आका खर्च करतो ना आम्ही.
मला जर मला टेन्शन मध्ये मी ना, तुम्ही माझ्या घरी आले, मी ते घर पेटून द्यायला मिळणार नाही.
हा नाही हो
दादा ऐका, आम्ही ना मागणी
नाही नाही.
अहो
हो सांगा ना तुम्ही काय ते.
घालतो, आम्ही येतो घरी. सांगा ना ताई,
हा चांगलं होईल पोरीचं.
ओ जाऊ द्या, पाहू ते येतील घरी.
हा
अहो,
त्यांना त्यांना आपल्या घरी ना, आपण त्यांच्या घरी नाही.
अहो मी काय म्हणते,
तुम्हाला लग्न करा तसंच घरात घाला.
मला काय म्हणायचंय ऐका, दुसरीकडे करून ती नांदणार नाही.
लग्न असं करतो तुम्ही.
हा?
जर दुसरीकडे करून तिच्या मनासारखं नाही झालं, नांदली नाही, तर मग काय करायचं आपण?
पण मग तिचा बाप वर बाप लग्नामध्ये राहणार नाही.
दादा
असं थोडीच आहे.
तुम्ही लग्न कसं करा.
आता तुम्ही आताच लग्न जमवलं, एका महिन्यात मी त्याच्यासोबत एकच महिन्याची ओळख आहे, लग्न करायचं.
मग
उद्या त्या माणसाने माझ्यासोबत काय वाईट केलं तर?
हा का नवरा करीना, पण तू आमचं सलू त्यांना काही विचारलं का? तू म्हणली का?
मग आता घेते ना तुमची संमती.
अख्ख्या गावात माहिती झाली मी.
आपण बसून बोलू नका, ऐका ना दादा, आपण बसून
बसा ना, बसा ना पाहुणे,
नाही
बोलू ना.
बसा ना पाहुणे,
नाही नाही नाही, बस
हा ताई,
बसा,
तुमचं तुम्ही.
जरा बसून.
पोहे बे करा,
नाही नाही.
अगं बाई, ओ तिला आता तू घरी चाल,
बसा. हं?
बर.
ते घरी चाल, ते उद्या घरी येतील, तू घरी चाल, मग आपण बोलू.
हं. पाहुणे ऐका ना,
अगं बाई, तो बाप तडकला, तू समजते का नाही?
हो लग्न करा तुम्ही, हळकुट सुद्धा घेऊ नका, आम्ही सगळं करतो.
तू आता घरी होय, घे ती बॅग उचल.
हो.
बरं का
ऐका दादा,
उचल आता घरी चाल, मी पाहते.
पाहू आम्ही विचार करू, विचार
बरं
जाऊ का?
करू.
हां हा जाय तू समजून सांग.
ऐका, तुम्ही हिला घेऊन जा, तुम्ही हिला घेऊन जा. माझा भाऊ आणि माझा वडील
चाल बॅग घे,
हां
येऊन आम्ही मागणी घालतो तिला.
उचल आणि तो फोन घे, चाल घरी.
बस तुमच्या मनाने होऊ द्या.
हा तुमच्या अहो पाहुणे फक्त नाही म्हण नका, मन नका मोडू बरं का.
हा हा, या आवरून घ्या.
तुम्ही मला मारलं, मी तुम्हाला काही बोललो का? हां तुम्ही मागच्या वेळेस मला एवढं मारलं.
आपण घरी जाऊन
आणि तिला
हां
चर्चा करू.
बरं का ताई, तिला घरी गेला
चल चल.
बॅग बॅग घेतली का?
मारू नका बरं का, मारू नका.
नाही चाल
पण अशी येईन बाई
हां
हा
चाल घरी, चाल
कवच नाही भेटणार
येऊ का ताई?
चाल घरी
चला.
हा. आई तुला सांगितलं मी येते
घरी.
हां
उद्या बरं का. हा उद्या येते.
येईन बाई अशी भेटली नसती आम्हाला कवच.
नाही नाही आता तर तुम्ही घरी या, मग येईन व्हायची का नाही पाहू.
हा.
चाल घरी.
काय करायचं, काय करायचं?
ताई
आता एक काम करू दादा, इकडे बसा.
बरं मी काय बसा बसा बरं. का हो दादा तुम्हाला काय वाटतं हे तयार होतील का?
हं. मग करू आपण तयार म्हणून.
हं अहो आपण तर तयार आहे, पण आता हे गेले पोरं.
आपण आहे पण त्यांना सुद्धा तयार करतो आपण.
हं.
ऐक सामा, तू काळजी करू नको.
हां बरं.
हा उद्या दादा ना आपण जाऊ तिघजण, तिला
हं.
हम्म.
मागणी घालू आणि आपण करून घेऊ.
हां
कसं आहे आता तिला येताना आजूबाजूच्या लोकांनी पण बघितले, बरोबर आहे का नाही?
हो अहो ते दोन मग दुसरं.
आणि त्या कसं आहे कालच्या त्या ताईने पण विचारलं की कोण आली, तर मी सांगितलं बाय सरळ, म्हटलं माझ्या होणाऱ्या दादाची बायको आहे म्हटलं. मग सगळीकडे माहीत पडले. मग आपण काय करू, उद्या जाऊ तिच्या आईवडिलांना
हं.
अहो अंधारामध्ये आपण एखादा लाख रुपये फेकू.
सांगू आणि हा
नाही हो ते माणूस पैशाचा नाही लालची, तुम्ही पाहिलं नाही का ते स्वाभिमान किती आहे?
असून द्या त्या.
हां
आता त्याच्यावाली पोर होऊन आली.
तुम्ही आता पैशाचा विषयच काढू नका.
हा दादा नको, पैशाचं
नाही नाही नाही
पण आता प्रेमात कशी तरी ती
नको, आपण आहे ना
नाही नाही त्यांची
हां
गोडीमध्ये जे करू.
पोर होऊन आली का आपण त्यांच्या घरी.
ते मान्य आहे तुमचं आलं, पण तिच्या आईचं म्हणणं आहे, पण माणूस आहे ना,
हं.
नाही नाही बाय, नाही नाही, आईचा स्वभाव चांगला वाटतोय पण माणूस जरा डेंजर आहे.
माणूस एकाड स्वभावाचा आहे. हा हा
हम्म.
आपण करू ना काहीतरी, सांगू आपण.
ते पाहिली ना ती काय म्हणत होती?
पाहतो मी त्याला दारू बिरू पाहिजे तो जरा हे करतो.
हं? पहा बा तुमच्या पद्धतीनं पहा.
दारूमध्ये त्याला गुंडाळलं.
हं?
त्यांच्या संमतीने झालं ना म्हणजे बरं होईल.
नाही पण एवढी एक दोन दिवसातच करा, जर जास्त वेळ घेतला.
आपल्याला टाईमच नाही ना आता.
हां हा लवकरच करा,
टाईम राहिला का आपला?
चालन चालन
कारण जास्त वेळ केला तर
म्हणजे ते लग्न मग उद्या परवा होणार होतं तर आपल्याला हे करायचं.
हा उद्या परवा नाही आहे अजून 8-15 दिवस बाकी आहे, तारीख बाकी.
चालन ना, आपण जाऊ उद्या, तयारी करून घेऊ
हां हां.
हं.
आणि टाकू मागणी टाकू आपण आणि ती घेऊन येऊ आपण असं करू.
मग एक काम करा तुम्ही ना, आता ते गेले ना टापूटाप काकाला घ्या सोबत, काकाला घेऊन जा.
हम्म, हम्म, हम्म.
हां जा पटकन लगेच जा त्यांच्या पाठोपाठ, ते पोचा ते कुठं नाही तर लगेच जाऊन टपका.
बरं. हा, मग त्याला मी समजून.
हां हा हा बरं ताई दोन अर्थ नाही झाले ना?
हम्म. नाराजच नाही रे, पण घरातनं पोरगी आलेली गेली ती बरं नाही वाटत ना रे.
बरं चाल, काय काय बनवलं तिनं? तिच्या भाजी बनवली ना, मला मला भाजी वाट चाल.
तुला ठेवायचंय का? बरं तुला काय, तुला एवढी भूक लागली का लगेच?
हं? नाही मला तिची भाजीचं वासली भारी आलं. चल जेवण करून घेऊ.
चल जेवण करू. चांगला स्वयंपाक करते बरं का.
हो ना.